जेव्हापासून मी यूट्यूबवर चॅनल सुरू केलेलं आहे, माझ्या जवळचे मित्रमैत्रिणी, आसपासचे सगळेजण अगदी आवडीने व्हिडिओ बघतात. तो पदार्थ छान होता, हा पदार्थ असा होता, याबद्दल चर्चासुद्धा होते. पण यामुळे एक गोष्ट मात्र नक्की झाली आहे की जेव्हा कोणी आपल्या घरी येतं तेव्हा काहीतरी वेगळं खायला मिळणार याची अपेक्षा सगळ्यांनाच असते. तेव्हा मात्र आपली परीक्षा असते. जे काही सामान घरात उपलब्ध आहे यामध्ये पसारा न करता अगदी कमी वेळात झटपट काहीतरी वेगळं बनवावं लागतं. ते सर्वांना आवडलंही पाहिजे. त्यामुळे आज मी हा असा पदार्थ दाखवत आहे, तो अगदी झटपट 5 ते 6 साहित्यात बनवून तयार होतो. कमी सामानात आहे त्या साहित्यात काहीतरी झटपट पदार्थ हा बनलाच पाहिजे. चहासोबत खाता येईल असा आज एक पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. गोबी घेतलेला आहे मी, पत्ता गोबी अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. हा सुरीने छोटे छोटे चौकोनी 4 तुकड्यामध्ये कापून अगदी होईल तेवढा पातळ हा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घातलेले आहे. या गोबीमध्ये ही हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची. 3 ते 4 चमचे मी इथं बेसन पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि 5 ते 6 चमचे मी इथं कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता, दिसायला सुंदर दिसण्यासाठी मी इथं लाल रंग वापरलेला आहे. हा टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे अर्धी वाटी व्हिनेगर. व्हिनेगर किती घालायचं, एक 6 ते 7 चमचे व्हिनेगर. छोटी जी आपली वाटी असते ती अर्धी वाटी मी व्हिनेगर घातलेलं आहे. आणि हे पीठ असं मळून घ्यायचं. पीठ मळायचं पण त्याची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे तर बरोबर याला बाइंडिंग आली पाहिजे, एवढं कॉर्नफ्लॉवर आणि पाणी यामध्ये असलं पाहिजे. मला थोडीशी इथं बाइंडिंग कमी वाटली त्यामुळे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं. याचा असा आपण जेव्हा मूठ बांधतो तेव्हा गोळा बनला पाहिजे किंवा चपटे भजे बनले पाहिजेत, या प्रकारे हे पीठ झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता अगदी या प्रमाणे याचे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. जसे आपण उभ्या कांद्याची खेकडा भजी करतो त्याचप्रमाणे आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. दोन्ही मुठीने एकदा दोनदा हा गोळा चपटा करायचा, चपटा करून तेलामध्ये सोडायचा. अगदी छान असे कोबीचे वडे बनवून तयार होतात झटपट. तुम्ही बघू शकता 2 वेळेस हातामध्ये याचा मुटका करायचा आणि चपटा करून वडा या प्रकारे तेलात सोडायचा. अगदी सोपी कृती आहे आणि फक्त 10 मिनिटाचं काम आहे. गोबी फक्त बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यामध्ये पीठ मळायची मेहनत नाही, काहीही करायची मेहनत नाही आणि वडे अगदी झटापट बनवून तयार होतात. फक्त तळताना मात्र कमी गॅसवर छान या प्रकारे गोल्डन ब्राऊन करायचे. खूप फुल गॅसवर याला तळायचं नाही, मीडियम हीटवर याला तळायचं आणि या प्रकारे क्रिस्पी बनवायचे. तुम्ही बघू शकता यामध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळे चव खूप छान लागते. तुम्हाला जर instant 10 मिनिटात मंचुरियन खायचं असेल त्याचा फ्लेवर, तर हा बेस्ट पदार्थ आहे. फक्त याला सर्व करताना शेजवान सॉससोबत सर्व करा. साध्या सॉसपेक्षा शेजवान सॉससोबत याची चव अप्रतिम लागते. छान मस्त गरमागरम कुरकुरीत असे गोबीचे वडे बनवून तयार आहेत. यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त विनेगर घालायचं हे लक्षात ठेवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.